धुळे शहरात अवैध कॅफेंवर पोलिसांची धडक कारवाई आमदार अनुप अग्रवाल यांच्यासह पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे मनपा आयुक्त यांची कारवाई अनुभैयांसह अधीक्षक श्रीकांत धिवरेंवर जिल्ह्यातून होतय कौतुकाचा वर्षाव संपूर्ण जिल्ह्याभऱ्यातून अशाच कारवाया व्हाव्यात नागरिकांची अपेक्षा धुळे शहरासह जिल्ह्यात अवैध कॅफेंनी मोठ्या प्रमाणात हा दोष घातला आहे पैसे घेऊन मुला मुलींना अश्लील चाळी करण्यासाठी अवैध कॅफेनच्या नावाने जागा उपलब्ध करण्यात येत असते आज पोलीस अधीक्षक श्रीकांत धुवरे यांच्यासह पोलीस पथकाने धुळे शहरातील देवपूर भागातील दहा कॅफेंवर छापा टाकून तपासणी केली यावेळी धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांची देखील उपस्थिती होती यावेळी डी लाईफ कॅफे शायनिंग कॅफे रॉयल लॉज विथ यू कॅफे शुगर कॅफे अशा पाच अवैध कॅफेंवर कारवाई करण्यात आली यात बावीस महाविद्यालयीन तरुण तरुणी असले चाळी करताना आढळून आले पोलीस स्टेशन येथे विद्यार्थ्यांना पालकांच्या ताब्यात देण्यात आले धुळे शहरात काही जण पैशांसाठी अशा प्रकारे अवैध कॅफे चालवून घाण कृत्य करत आहेत अशा अवैध कॅफे व अवैध लॉज यांच्यावर पुढे देखील कारवाई करण्यात येईल व महापालिकेच्या माध्यमातून सर्व अवैध कॅफे नष्ट करणार असल्याचे यावेळी आमदार अणूप अग्रवाल यांनी सांगितले तसं धुळे शहर आमदार साहेबांनी सांगितलं त्याचप्रमाणे आज आपण संपूर्ण शहरामध्ये आपण एक मोठी मोहीम आखली आहे महानगरपालिकेच्या मार्फत जेणेकरून ज्या ठिकाणी अशाच्या मुली आढळत आहेत त्यांना देखील आपण ताब्यात घेतली त्याच्या आई वडिलांना देखील बोलवत आहोत त्यांचे जे जे मालक आहेत हे जे सगळे असे काळे कदमी करतात त्यांच्यावर देखील आपण गुन्हे दाखल करून त्याच्यावर कारवाई करतो तुम्हाला देखील सगळ्यांना असं आव्हान आहे की या प्रकारे असं कुठेही तुम्हाला काही कॅफे आढळला तरी तात्काळ मला डायरेक्ट संपर्क केला तरी त्याच्यावर लगेच कारवाई करते थँक्यू कारवाई झाली गेल्या चार पाच दिवसापासून नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर पसरा येत होत्या त्या अनुषंगाने आदरणीय एस पी साहेब यांच्याशी माझं बोलणं झालं तर एस पी साहेबांनी पहिले तीन दिवस धुळे शहरातील असे जेवढेही जे कायदेशीर कॅफे असतील अशा लॉजेस असतील त्या ठिकाणी स्वतःची एक वेगळी टीम त्या ठिकाणी कार्यरत केली सर्वात सर्वे केला आणि त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी पहिले प्रत्यक्ष बघून त्यांच्या पहिले शूटिंगा घेऊन आणि आज सर्व ठिकाणी धडक कारवाई केली तुम्ही सर्व ठिकाणी सोबत आहात अक्षरशः पांडम आणि अशा प्रकारे या ठिकाणी सर्व गोष्टी सापडल्या एक चांगल्या घरातल्या मुली यांना खराब करणं आणि आपली संस्कृती खराब करणं हे जे प्रकार थोड्याशा पैशांसाठी हे निर्लज्ज लोक करतात अशा लोकांची कुठलीच गय करू नये अशी मी एस पी साहेबांना विनंती करतो आहे आणि यांच्यावर कडक कारवाई होणारच आणि जेवढंही अनधिकृत आहे हे महापालिकेच्या माध्यमातून आजपासून तोडायला सुरुवात होईल आणि माझी बाकीच्या ज्या राहिले असतील ज्यांचं आम्हाला अजून माहिती पडलं नसेल त्यांनाही आज जोडून विनंती करतो का थोड्या पैशांसाठी आपली हिंदुत्वाची संस्कृती खराब करू नका आणि आपल्या बाळांना माझी बालकांनाही विनंती आहे का आपली मुलगी कॉलेजला जाते का कुठं जाते आपला मुलगा काय करतो यांच्याकडे लक्ष घालावं त्यांचे मोबाईल चेक करावे विनंती करतो